अटक केलेलं संपूर्ण प्रकरण काय?
कस्तुरबा मार्ग पोलीस स्टेशनमध्ये 13 ऑगस्ट रोजी घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी फोटोग्राफर आहेत. त्यामध्ये त्यांचा लॅपटॉप आणि काही साहित्य त्या ठिकाणी घरफोडी झाली होती त्यांच्या घरी. सदर जी घरफोडी जी आहे ती कस्तुरबा पोलीस स्टेशनचे दोन्ही डिटेक्शन टीम श्री आंबवडे व श्री वायकोस या दोघांनी त्यांच्या टीम्स लावून, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक गुन्हे चाळके, ऋषी इनामदार, PI Gawas, senior PI Nandimath आणि ACP Gayke साहेब यांनी सर्वांनी, जरी ही 30,000ची घरफोडी होती तरी देखील याच्यामध्ये त्यांनी पूर्ण प्रयत्न केले. यामध्ये असं झालेलं आहे की सदर गुन्ह्यामधील एक रिक्षा वापरण्यात आलेली आहे असं यांचं तांत्रिक तपासाद्वारे यांचं निदान झालं आणि तांत्रिक तपासातील ही जी रिक्षा चालक आहे त्याच्याकडे विचारपूस केल्यानंतर यांना काही माहिती मिळाली. त्या माहितीप्रमाणे त्याच्यावरती वर्कआउट केल्यानंतर आरोपी हे मीरा रोड त्याचप्रमाणे मोखाडा ह्या भागात असल्याची त्यांना माहिती मिळाली. त्यावरती त्यांनी पुन्हा वर्कआउट केलं आणि मोखाड्याला नाकाबंदीमध्ये त्यांची जी गाडी आहे वेर्ना गाडी आणि हे 5 आरोपी त्या ठिकाणी पकडण्यात आलेले आहेत आणि ह्या आरोपींकडून जवळजवळ 3 गुन्हे हे उघडकीला आणलेले आहेत. पंतनगर पोलीस स्टेशनची घरफोडी यामध्ये उघडकीला आणलेली आहे. तिथला 6,50,000चा जवळजवळ मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. कस्तुरबामधील 2 गुन्हे उघडकीला आलेले आहेत. सदरची जी टोळी आहे तिच्यावरती इतर राज्यामध्ये देखील गुन्हे दाखल आहेत. दिल्ली, गुजरात या ठिकाणी सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. यातील जे 2 आरोपी आहेत मुख्य आरोपी, त्यामधील एकावरती 14 गुन्हे आणि एकावरती 4 गुन्हे दाखल आहेत. तर ही जी टोळी आहे ही आणखीन गुजरातकडे जाऊन आणखीन घरफोड्या करण्याचा त्यांचा बेत होता. आपल्या ह्या टीमने खूपच उत्तम कामगिरी यामध्ये केलेली आहे.
मॅडम,
प्री प्लॅनच आहे असं दिसतंय सध्या तरी. आणखीन त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन चालू आहे की कुठल्या तरी शहरात जायचं, एखाद्या ठिकाणी राहायचं, मग रिक्षा किंवा आणखीन कुठली तरी वाहनं त्या ठिकाणी बुक करायची आणि दररोज फिरायचं आणि मग स्वतःचं जे काही त्यांना चोऱ्या घरफोड्या करायच्या त्या करायच्या आणि मग नंतर लगेचच निघून जायचं. अशा पद्धतीची त्यांची ही मोडस आहे.
मॅडम, आरोपींचा बॅकग्राऊंड काय?
आरोपी युपीचे आहेत, 5ही आरोपी युपीचे आहेत आणि ते याच याच्यात आहेत. त्यांच्यावर एवढे गुन्हे आहेत म्हटल्यावर त्यांचे गुन्हेगारच आहेत.
एकूण किती माल जप्त करण्यात आलेला आहे?
एकूण जो मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे तो 11,70,000 रुपयांचा आहे. त्यामध्ये सोन्या चांदीचे दागिने आहेत, गाडी जप्त करण्यात आलेली आहे आणि त्याचप्रमाणे लॅपटॉप आणि इतर जे साहित्य आहे ते आरोपींकडून जप्त करण्यात आलेलं आहे. गुन्ह्यात वापरलेली जी हत्यारं ते वापरतात ती देखील जप्त करण्यात आलेली आहे.
डन.
में दिनांक 13 अगस्त को एक घरफोड़ी हुई थी. फोटोग्राफर जो है इनके घर में घरफोड़ी हुई थी.
आफ्टर that हमारी जो टीम है कस्तूरबा पुलिस स्टेशन की, दोनों डिटेक्शन टीम ने इसमें बहुत काम किया, वर्कआउट किया. मुंबई से एक रिक्शा जो है इसका इस्तेमाल इसमें आरोपियों ने किया था, जो रेंट पे लिया था और फिर वो लोग घूमते थे और फिर घरफोड़ी करते थे. तो इन आरोपियों से 3 जो ऑफेंसेस है मुंबई पुलिस के यहाँ जो दर्ज हुए हैं, पंतनगर पुलिस स्टेशन और 2 कस्तूरबा पुलिस स्टेशन के जो ऑफेंसेस है वो डिटेक्ट हो चुके हैं. इसमें कुल 11,50,000 का मुद्देमाल रिकवर किया गया है, जिसमें सोना, चांदी, लैपटॉप और जो हथियार उन्होंने यूज़ किए हैं ये HBT के लिए वो पाए गए हैं. और इसमें जो टीम है डिटेक्शन टीम कस्तूरबा की, उन्होंने बहुत मेहनत की है.
सबसे बड़ी चीज़ सर मैम, ये अंतर्राज्यीय गिरोह क्या अदर मुंबई में आकर के रेकी करती थी, रेकी करने के बाद ये चोरी की वारदात को अंजाम देते थे?
येस, वो रेकी करके और प्लान करके कर रहे थे. इसके बाद वो गुजरात की तरफ जाने वाले थे, ऐसी इसमें माहिती मिली है.
आरोपियों का बैकग्राउंड क्या है?
आरोपी का बैकग्राउंड क्या है, मोडस क्या है, कैसे चोरी करते थे?
कड़ी गोयंडा तोड़ून, मतलब जो लॉक है वो तोड़ के ही उन्होंने ये जो घरफोड़ी किया है वो वैसे ही किया है, यही मोडस है उनका.
अब तक कितना इनसे माल सामान बरामद किया गया है?
11,50,000 का जो मुद्देमाल है वो जब्त किया गया है उनसे.
बैकग्राउंड क्या, आरोपी कहाँ के रहने वाले हैं और कैसे मुंबई आते थे, कैसे रेकी करते थे, क्या
आरोपी आरोपी यूपी से है. आरोपियों के पास दिल्ली पासिंग की एक वेरना गाड़ी जो है 4 व्हीलर वो है, वो लेके आते थे, कहीं रुकते थे. उसके बाद यहाँ का कोई भी जो ट्रांसपोर्ट है, रिक्शा है या कुछ और भी है, जिसको यूज़ करके वो लोग रेकी करते थे और उसके बाद अपना चोरी घरफोड़ी करते थे.
इनकी गिरफ्तारी कैसे हुई मैडम, कैसे जानकारी मिली कि
हमारी जो डिटेक्शन टीम है श्री आंबवडे और श्री वाइकोस, इनकी टीम ने जो तांत्रिक तपास इसमें किया है, तांत्रिक तपास के अनुसार एक रिक्शा उन्होंने डिटेक्ट किया था, जिस रिक्शा वाले को बात करके फिर माहिती उन्होंने निकाला, जिसमें ये 5 लोग रेंट पे घूम रहे हैं इस माहिती के ऊपर. फिर उसके बाद और टेक्निकल तपास किया है, उसमें ये पाया गया कि ये आरोपी जो है वो मीरा रोड मोखाड़ा की तरफ चले गए हैं. फिर वहाँ पे नाकाबंदी लगाया गया मोखाड़ा पुलिस स्टेशन के अंतर्गत, उनका हेल्प लेके नाकाबंदी में इन आरोपियों को ताबे में लिया है.
मैडम, इन लोगों का क्वालिफिकेशन क्या है?